नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सोयाबीनमधील जोडवळ पद्धत याबद्दल माहिती घेऊयात. मित्र हो, आज आपण देवगाव उगले, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील शेतकरी श्री श्रीकृष्ण विठोबा पंडित यांच्या शेतावर आलेलो आहोत. त्यांनी फुले किमया ही सोयाबीनची जात निवडलेली आहे आणि त्यांनी जोडवळ पद्धतीवर त्यांनी सोयाबीनची लागवड केलेली आहे. यामध्ये त्यांनी अ, दोन या ओळीमध्ये एक फूट अंतर व या दोन जोडओळीमध्ये तीन फूट अंतर या अंतरावर त्यांनी टोकन केलेले आहे. तसेच यांचं ड्रीप चार फूट अंतरावर अंतरलेलं आहे. यामध्ये त्यांना टोकन करताना एकरी फक्त दहा किलो बियाणे लागले आहे. त्यांना या प्लॉटमध्ये साधारणतः एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पन्न मागील वर्षी मिळालेले आहे आणि याही वर्षी अशाच पद्धतीचं उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे. पावसाच्या खंडामध्ये या ठिकाणी ठिबक असल्यामुळे त्यांना हवामान बदलाचे किंवा पावसाच्या खंडाचे संकट देखील जास्त महत्त्वाचे नाही आहे. तर मित्र हो, आपण देखील जोडवळ पद्धतीने लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकतो, कारण जोडवळीमध्ये दोन्ही बाजूला हवा खेळती राहते, त्यानंतर आंतरमशागत चांगल्या पद्धतीने करता येते इत्यादी कारणामुळे जोडवळ पद्धत ही शेतकऱ्यांसाठी एक चांगली पद्धत दिसून येत आहे. धन्यवाद.